समस्या जाणून घ्यायची. इथं हे ट्रान्सपोर्ट हब आहे, हा देशातून लोक येतात, त्या लोकांसाठी काही सुविधा झाल्या नाही झाल्या?
नाही झाल्या सुविधा, काहीच नाही. हा, चांगल्या सुविधा पाहिजे.
यासाठी ना बाथरूम आहे, ना संडासी सोय आहे. पाणी बिचारायला पाणी नाही आहे. 5 रुपये दिले पडता पाणी नाही भेटत त्या लोकांना. एक साधा नळ नाही.
म्हणजे वाडीचा विकास झाला नाही,
तसा झाला आहे, पण जसा पाहिजे तसा झाला नाही.
जसा पाहिजे तसा झाला नाहीये. लोक तर म्हणते का खूप विकास झाला म्हणून.
काय तर आता तुम्हीच पाहून घ्या ना.
नहीं है ये गिट्टी तक नहीं है यहाँ पर में। ये देख लो, हमने मुरुम डाल डाल के लाके रखे हमारे।
तो यहाँ के जो नेता वेता लोग ये करते नहीं क्या कुछ?
नहीं, कुछ भी नहीं करते भैया।
माल भरते बहुत दिक्कत आती, बहुत दिक्कत आता है.
तो कितनी दिक्कत है भैया, मालूम है। अरे हम तो साला 500 रुपए कमाते हैं यहाँ पर में, और एक टायर फूट गया है, 2000 का टायर लगता है हमारे को।
हो का? मग काय हा.
इथं काम नाही होऊन, काम नाही होऊन आले इथचे.
काहून नाही उरेल बा?
काहून नाही मला का मालूम, मला सांगा हे.
तुम्ही निवडून देताना लोकांना, नेत्यांना ते काम करत नाही का?
आता मग रोड काम तर करायला पाहिजे.
10 वर्षापासून समीर मेघे यांनी चांगलं काम केलं आहे ना वाडीत.
अरे पण हा रोड काही वर्ष झालं देशाचा तसा.
बेकरीवाड़ी, ये रोड अपना जो ये जाने जाने में तकलीफ हो रही है। रास्ता पैदल जाने के लिए आदमी है तकलीफ, पसीना ऐसा गाता में ऐसा पसीना.
हाँ, तो इधर में wadi का विकास नहीं हुआ क्या फिर?
हाँ, नहीं जाने में रास्ता. अभी तक तो कुछ क्या हुआ, कुछ नहीं है कि जाऊंगा पैक मारने. हाँ, झूठ नहीं बोलूंगा, सच्चाई में.
तेच नका जाऊ ना देशी.
अरे काही नाही होत ना. अरे नाही नाही, आमचं कसं आहे, 5 मिनिटामध्ये आजी उचलून
इंग्रजी घेत जा. जानने के लिए यहाँ पर आए.
कई बार गिरे हैं, ये पी के गिर जाते हैं, कई लोग गिरते हैं।
हाँ. पिना काय कू.
नहीं नहीं, बिगर पीने से गिरता.
पीना तो जरा।
ये चप्पल ऐसी घसर जाती है, ये चप्पल ऐसी घसर जाती है यार.
नमस्ते भारत, आपण बघत आहात महाराष्ट्राचा रणसंग्राम. मी विजय खवसे. सध्या मी hingana vidhansabha क्षेत्रामधील wadi या शहरात आहे आणि wadi या शहरामध्ये काय समस्या आहे, काय विकास झाला, तेच लोकांच्या मनातून जाणून घेण्यासाठी मी wadi या शहरामध्ये आलेलो आहोत. तर नक्कीच काही लोकांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेऊया. काही नागरिक सुद्धा आहे, आपण बघू शकता या एका रिक्षावर बसून आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण वाडीमध्ये काय समस्या आहे. कुठल्या आहे तुम्ही?
आम्ही वाडीचे जाऊ.
वाडीचेच आहे का?
हा.
काय समस्या काय आहे वाडीत?
हे आमची नाही म्हणा.
हा हा, नाही सांगा ना, बोला ना, बोला ना. तुम्ही बोला, तुम्ही बोला.
इकडे इकडे.
नाही, म्हणजे बाहेरगावचे लोक येतात ना, ट्रकवाले.
बरं बरं. हा हो, तर तेच समस्या जाणून घ्यायची. इथं हे ट्रान्सपोर्ट हब आहे, हा देशातून लोक येतात, त्या लोकांसाठी काही सुविधा झाल्या नाही झाल्या?
नाही झाल्या सुविधा, काहीच नाही. हा, चांगल्या सुविधा पाहिजे. मला बाहेरगावच्या आम्हाला विचारतो कुठे जायचं आहे, काय जायचं आहे. हा.
तुम्ही हमाली करता का?
हो, आम्हाला करतो, रिक्षा चालवतो.
काही हमालीमध्ये भेटते काही?
हा.
काय माहित, बेरोजगार आहे.
बरं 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 दादा बसून विचारून घेतो. हो दादा, काय काय समस्या आहे?
एक तर बाहेरचे लोक येते, त्याच्यासाठी ना बाथरूम आहे ना संडासी सोय आहे, पाणी बिचारायला पाणी नाही आहे. 5 रुपये दिले पडता पाणी नाही भेटत त्या लोकांना. एक साधा नळ नाही तसा झाला आहे, पण जसा पाहिजे तसा झाला नाही.
म्हणजे वाडीचा विकास झाला नाही, जसा पाहिजे तसा झाला नाहीये. लोक तर म्हणते का खूप विकास झाला म्हणून.
काय तर आता तुम्हीच पाहून घ्या ना, कोणता विकास झाला?
काहीच नाही आहे.
नळ नाही, बाहेरच्या माणसाला बाथरूमला जागा नाही आहे.
जागा नाही आहे.
आता खडगाव रोडवरील आलो मी, हा ट्रान्सपोर्ट एरिया आहे आणि या ट्रान्सपोर्ट एरियातले तुम्हाला रस्ते मी दाखवतो. हे बघा, हे रस्ते गेली अनेक वर्षापासून जसेच्या तसेच आहे आणि पावसाळ्यामध्ये जे आहे इथले जे ट्रान्सपोर्टरमध्ये गाड्या घेऊन येणारे राहतात त्यांना खूप मोठा मानसिक त्रास होतो आहे. त्यासोबत काही वाहन चालक वाहन
भैया पूरा
बहुत परेशानी है ये रोड पे, ये रोड पे बहुत परेशानी।
इधर आओ ना, इधर आओ ना, ये पूरा ट्रांसपोर्ट एरिया है, क्या बताएंगे रास्ता?
ये रोड बना ही नहीं है
हाँ।
ये मतलब पहले से इसके पैसे खा गए ये लोग.
कौन खा गए?
कौन खा गए बोले तो जिसने ये रोड बोलते हैं कि बना के रखा है करके.
हाँ हाँ,
हाँ, रोड बना नहीं है ये गिट्टी तक नहीं है यहाँ पर में. ये देख लो, हमने मुरुम डाल डाल के लाके रखे हमारे.
तो यहाँ के जो नेता वेता लोग ये करते नहीं क्या कुछ?
नहीं, कुछ भी नहीं करते भैया. हाँ
अभी चुनाव है 20 नवंबर को,
हाँ, तो अरे तो चुनाव है फिर भी नहीं
बटन तुम्हारे हाथ में है, अभी बटन तुम्हारे हाथ में है,
बटन हमारे, हाँ तो है ना हमारे हाथ में, वो देखेंगे हम जब तक नहीं होगा ये सवाल.
किधर में है? इधर. हाँ, तुम ऐसे देखते बोल रहे हो करके, वो भी बोलते थे देखेंगे 5 साल के, देखते देखते करीब 10 साल चले गए.
अरे 5 साल नहीं भैया, मेरे को 30 साल हो गए
तो वही तो बोल रहा हूँ कि बटन तुम्हारे हाथ में है, इस बार में निर्णय क्या लेंगे तुम?
भैया. जो बनाएगा उसको देंगे चुन के हम.
तो अभी तक के बना के नहीं दिया क्या?
नहीं दिया बना के.
किसने नहीं दिया?
अरे जो भी है, देवेंद्र फडणवीस खड़ा था, आमदार बना यहाँ से, उसने नहीं बना के दिया है.
हाँ हाँ
हाँ, समीर मेघे है, समीर मेघे ने बना के नहीं दिया है.
हाँ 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 हाँ
और किसका भरोसा करूं मैं?
हाँ हाँ,
अब है हमारे गाड़िया घोड़िया है भैया, हम रोजी रोटी कमाते हैं.
बराबर है, रोड बनाए नहीं बोलते कितने सालों से,
अरे सर, हम क्या बोल रहे हैं, रिक्शे वाले हैं तो हम हमको माल भरते बहुत दिक्कत आती, बहुत
बराबर है। बहुत तकलीफ होती जाने के लिए।
अरे तुम तुम्हारी कार लेके देखो अभी.
दिक्कत जाती है.
अभी चुनाव है, बटन तुम्हारे हाथ में है 20 तारीख को.
हाँ तो बोलो ना, तो क्या करना था?
बोलो बोलो बोलो, बराबर बोलो.
हाँ
हाँ,
कौन सा मुद्दा रहेगा वोट करने का तुम्हारा?
अरे तो मुद्दा बोलो तो कौन बनाएगा, कौन रोड,
हाँ तो करेंगे ना.
हाँ,
रोड कौन बनाएगा तो उसको चुन के देंगे हम, ऐसा है.
अच्छा, तुमको कैसा मालूम कि यही बनाएंगे और उनको चुन के देना है करके?
नहीं नहीं, क्या ऐसा कैसा नहीं भैया.
अरे बोलो ना, कौन बना के देगा ऐसा?
अरे हम कैसे बनाएंगे?
रोड नहीं बना सर, पिछले 20 साल से रोड नहीं बनाई है, जैसा है वैसा ही है रोड है.
हाँ हाँ
आज हम यहाँ पे गाड़ियाँ चलाते रोड पे, ड्राइवर है हम, गाड़ियाँ चलाते, जैसी का रास्ता वैसी है, आज तक नहीं बना सर ये रोड.
हाँ हाँ। तो बटन अभी 20 तारीख को तुम्हारे हाथ में है,
वो हम चुपचाप में करेंगे सर, अपने हिसाब से करेंगे.
करेंगे, मुद्दा यही रहेगा.
हाँ बिल्कुल, मुद्दा यही रहेगा, विकास, wadi का विकास नहीं दिया आज तक, कभी सिर्फ मट्टी गिरी आदमी, मट्टी, बाकी कुछ नहीं गिरा.
अभी तक के जिसने बना के नहीं दिया
अच्छे अच्छे को चुन को दिए यहाँ पर में, लेकिन किसी को हाँ
अरे हाँ, सब बोलेंगे तो बात तुम्हारी वो लोगों तक के पहुंचेंगी, क्या समस्या है करके.
किसी ने नहीं दिया है. हाँ,
पैसे ठेकेदार खा रहे पैसे, बाकी
हाँ.
हमारे को कितनी दिक्कत है भैया, मालूम है.
कुछ
अरे हम तो साला 500 रुपए कमाते हैं यहाँ पर में और एक टायर फूट गया है, 2000 का टायर लगता है हमारे को, मालूम है.
और हम रिक्शे वाले हैं, हम खेत से खेत पूरी दम भर जाती है.
हाँ.
नक्कीच हे एक ट्रान्सपोर्टर एरिया आहे आणि ट्रान्सपोर्टर एरियामध्ये जे आहे एक महत्वाची समस्या म्हणजे ही रोडची समस्या आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे वाहन चालत राहतात, पण रस्ते मात्र या ठिकाणी अजूनपर्यंत झालेले नाही आहे. त्यामुळे जे इथले जे नागरिक आहे, जे वाहन चालक आहे, रस्ते आहे बघा किती मोठे मोठे गोटे निघालेले आहे. आतापर्यंत या रस्त्याकडे का दुर्लक्ष करण्यात आलंय हा एक प्रश्न मोठा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणखीनही काही लोक आपल्या सोबत आहे. हा बोलो ना दादा.
मी काय म्हणलं दादा, देवेंद्र फडणवीस आहे ना भाऊ?
हा बोला बोला. हा हो.
दादा राजू बडदेगे, तुम्ही ना मागच्या वेळेस फोन केलता, बरोबर आहे?
हा. कोण?
देवेंद्र फडणवीस,
हा, कोणाला फोन केलता? देवेंद्र फडणवीस ना?
राजू बडदेगी मीच होय इथं इथं मी इथं काम नाही होऊन, काम नाही होऊन आले इच्छे काऊन नाही मला का मालूम, मला सांगा.
हा हो का? मग काय म्हणतो? हा, काहून नाही उराल बा?
हे
तुम्ही निवडून देता ना लोकांना, नेत्यांना, ते काम करत नाही का?
आता मग रोडाला काम तर करायला पाहिजे ना इच्छा.
हा, मग आता 20 तारखेला बटन तुमच्या हातात आहे ना,
आता मग कोणाला द्या
कोणाला द्या म्हणजे तुम्ही ठरवा ना, तुम्ही कोणाला देणार आहे?
तुम्ही ठरवा ना, मी कोणाला देऊ आम्ही आता मग तेच तर म्हणालो, पण
आम्ही थोडी सांगणार आहोत तुम्हाला, आम्ही ते मग असं कोण वाटतं का तुम्हाला विकास करून बा तुमचा म्हणून? आता या
रोड पाहिजे ना आपल्याला.
ठिकाणी समीर मेघे उभा आहे, रमेश बंग उभा आहे, वंचितचे ते अनुरुद्ध शेवाळे उभे आहे. तुम्हाला कोण वाटते का?
ठाकरे बी आहे तिथं, आहे आहे का?
हा,
आहे ना, बरोबर आहे.
तुम्हाला कोण वाटते या नेत्यापैकी का काम करू शकते?
आम्ही कोणाला देऊ शकतो, आम्हाला रोड पाहिजे हो.
अच्छा, स्पष्ट स्पष्ट ठीक आहे, कोणालाही देऊ शकतात म्हणते असं ते त्यांचं म्हणणं आहे. नक्कीच काही आणखीन काही लोकांसोबत बोलू आपण. तुम्ही कुठं?
नाही. ठीक आहे गाडी.
वाडीतच आहे. काय समस्या आहे तुमची वाडीत?
अरे हा पार्टी कोणती आली तर या रोड बनतच नाही, <laughs> बनतच नाही.
पण दरवर्षी मतदान तर करताच ना तुम्ही?
हा, त्याचं करायच लागेल ना, त्याचं करायच लागेल.
हा हा हा.
बरोबर आहे,
यावर्षी काय निर्णय आहे मग तुमचा?
आता ते ज्याला द्यायचं आहे त्याला देऊ ना.
चांगलं काम तर इथे आमदार जे होते 10 वर्षापासून समीर मेघे यांनी चांगलं काम केलं आहे ना वाडीत?
अरे पण हा रोड काही वर्ष झालं जसाचा तसाच आहे,
हा
नाही तर पाहिजे आम्हाला.
जसाचा तसाच आहे.
हा.
हाँ, इधर आओ. क्या हो गया? नहीं, इधर में तुम किधर रहते?
हाँ?
कुठे रहता तुम्ही?
टेकरीवाड़ी. ये रोड अपना जो ये जाने जाने में तकलीफ हो रही है. रास्ता पैदल जाने के लिए आदमी है तकलीफ है. हाँ, मैं जाता पैक मारने के लिए देसी के साला पानी में इतना ला फंसता मैं यहाँ पे.
अरे चला, देसी का भी बैक मारते का?
फिर मारता बाबा, हमारी काम करता, पसीना ऐसा गाता मैं, ऐसा पसीना.
हाँ, तो इधर में wadi का विकास नहीं हुआ क्या फिर?
हाँ, फिर जाने में रास्ता. अभी तक तो कुछ क्या हुआ, कुछ नहीं है. कितने बार आए, कितने बार यानी मेरे वोटिंग है ना.
बहुत विकास, आमदार ने विकास किया ना बहुत, समीर मेघे ने. हटिंग है क्या?
हाँ, सोनबा नगर में.
इस बार किधर में है फिर?
हाँ, अभी सोनबा नगर में किसको भी तो मार दूंगा, नहीं तो लाल बटन दबा दूंगा. हाँ.
देशी पिऊन तर नाही बोलू राहिले ना?
नहीं जे, अभी जाऊंगा पैक मारने.
<laughs>
हाँ, झूठ नहीं बोलूंगा, सच्चाई में.
पेत नका जाऊ ना देशी.
अरे काही नाही होत ना आता नाही नाही, आमचं कसं आहे, 5 मिनिटामध्ये आमची उतरून जाते पचिना.
इंग्रजी घेत जा. उतरून जाते, उतरून जाते.
ते काय करे.
पण हानिकारक आहे ना दारू पिणं?
नाही नाही, हानिकारक कशीच नसे राहत, त्याला दिमागानं प्या लागते.
मतदानाच्या दिवशी नका घ्याल पण बंदी आहे.
आ? नाही, बंदी नाही ना. टी शर्ट दाखवून देऊ का?
हा.
बंदी में भी रखा था।
चक दे इंडिया, अच्छा, खासदार महोत्सव.
हा. तर आपण बरोबर है साहब.
नहीं,
कई बार गिरे हैं सर यहाँ पे।
हाँ, यहाँ पे समस्या है, इसीलिए तो हम ये जानने के लिए यहाँ पर आए हैं.
कई बार गिरे हैं।
हाँ.
ये पी के गिर जाते हैं, कई लोग गिरते हैं।
पिना काय को?
नहीं नहीं, बिगर पीने से गिरता.
पीना तो जरा।
ये चप्पल ऐसी घसर जाती है, ये चप्पल ऐसी घसर जाती है. यहाँ पे इतना गिल्ला रहता. ये बाइक वाले का गाड़ी नहीं चला सकता.
दादा, तुम्ही एक
ये मेरा बूढ़ा काका है.
तुम्ही इकडले लीडर आहे का?
नाही रे बाबा, <laughs> नाही मी नाही नाही बाबा, नाही.
नाही वाटत तसे टीका लीडर आहे. हे समस्या म्हणजे काही वर्षापासून आहे, सुटून नाही राहिली. अनेक आमदार येतात जातात, नगर परिषद टॅक्स घेते वाटते इकडलं. रस्ते काऊन नाही होत बाबा?
काय माहित साहेब, हे काही समजायलाच नाही हो ना.
आहे ना?
हा. सर, आम्ही म्हणतो की हे सर्व रोड झाले बा, हा रोड कोण नाही होत यार.
हा. आहे ना?
हो.
आता 20 तारखेला बटन तुमच्या हातात आहे, निर्णय तुमच्या हातात आहे. काय म्हणते तुमचं इकडे निर्णय?
आता निर्णय आता निवड काय झाल्यावर होईल आता. हं?
इकडे या ना, ऊन आहे तिथं सावली.
हा, काय त्याला बोलत तो बोलते बरोबर.
हा, बोला बोला, येऊ दे, चांगले बोलते.
हा, आता जो समजा निवडून आल्यावर बी समजा काही काही करू शकणार नाही बाबू, नाही करू शकत.
हा, तुम्हाला काय वाटतंय? नाही, पण हा समीर मेघे नाही करू शकत.
समस्या नाही करू शकत ते, कोणीच नाही करू शकत. मालूम आहे का हे रोडचं काम कसं आहे मालूम आहे का?
काही वेळा शांत झालाय, काही वेळा.
झाला आहे.
हे यायचं लय मोठं दुःख आहे.
हे लय वेळा झाला आहे.
हे असं इकडे इकडे हे यायचं लय दुःख आहे आणि खरोखरच आहे.
आमदार खासदार पुरे पैसे खाते ह्या रोडचे, पण रोड नाही बनवून यायला 30 वर्ष झाले आहे.
हा हा
जसाचा तसा बरसात मध्ये येऊन फक्त तुम्ही पैदल चालून दाखवा मला ह्या रोडनं.
हा
अरे आम्ही आमच्या गाड्या नाही चालत ह्या रोडनं बरसात मध्ये.
पण आमदार समीर मेघेनं इकडे विकास केला म्हणते, मग इकडे का नाही पोहोचला?
काहून नाही केला? मग ह्याचे पैसे गेले कुठं? मले सांगा, तुम्हाला टॅक्स भेटून राहिला, सर्व मिळून राहिलं, मग याचं काम ह्या विषय मला सांगा तुम्ही.
पण हे जे तुम्हाला चालकाला त्रास होत आहे, हे ट्रान्सपोर्टर आहे मोठे मोठे, हे बोंबलत नाही का?
कंप्लेंट केलेले आहे. तुम्हाला यकीन जर नसन तर मी आता दाखवतो, 3 कंप्लेंट केलेले आहे, पण याचा जवाब नाही आलेला आहे.
आमदाराकडे मागणी केली होती का समीर मेघेकडे हे रोडची?
कोणची?
हे
आपलं आमदाराकडे समीर मेघेकडे नाही केलेली आहे. याचं कोणाचं काम आहे? हे महानगरपालिकेचं आहे, नगर परिषदचा आहे.
हा, नगर परिषदचं आहे.
आनंद किपलानी म्हणून सन्यानी बघा म्हणा तुम्ही, आज बी अगर नसन केले तर पुऱ्या ट्रान्सपोर्टची कंप्लेंट. माय म्हणणं हे आहे, तपलीक आम्हाला आहे.
तर 20 तारखेला तुम्ही सगळे लोक काय निर्णय घेणार आहे?
कोणचं आम्ही आमचं आता घेऊ.
घेणार?
हो, आम्ही आमचा निर्णय घेऊ ना. आमचं काहीच नाही आहे ना, काहीच नाही भेटून राहिलं ना आम्हाला.
हो, काहीच नाही आहे.
हा?
मजुरी.
अरे गरीब मजुरी करणं आहे आणि पोट भरणं आहे.
हा, हा.
हा, ह्या रोडनं तुम्ही आता मला सांगा, 500 किलो माल अगर भरलाय गाडीत नाही तर गाडी जाते का हे?
हा. नाही जात, नुकसान होते गाडीचं.
हा, मग गाडीचं नुकसान म्हणजे भाऊ पाहून घ्या ना, 500ची ट्रिप 1000 रुपये खर्च, मग काय करणार आहे?
हम्म. हम्म. हम्म, हम्म,
हे कसे रोड बनवले हे अंदरचे रोड
हम्म.
बाई मी हे म्हणून राहिलो का आम्हाला तकलीफ, आम्हाला
सरकार पैसे देऊ राहिले ना आता, लाडक्या बहिणीच्या घरी भेटले असेल ना.
लाडक्या बहिणीशी आम्हाला मतलब नाही आहे.
लाडक्या भाटव्याला भेटून राहिले का?
अरे का बाबा, बाबा इकडे या, या, या.
नाही नाही नाही, लाडक्या बहिणीला पैसे भेटून राहिले, लाडक्या भाटव्याला भेटून राहिले का?
सांगा काय म्हटलं? लाडक्या म्हणजे लाडक्या भाटवाले देन, बहिणीला देन.
अरे मग बहिणीला देऊन राहिले तर लाडक्या भाटव्याला कोण देन?
सासऱ्याच्या खिशात पैसे राव का नाही राव, पैसे तुम्हाला देन.
नाही राव, पण मग बहिणीला कसे देऊन राहिले लाड?
लाडाची बहीण आहे ना, लाडकी बहीण आहे ना.
आणि भाटवा काय भाडीत नाही गेला का?
नाही, भाटवा धरून घेते.
आम्हाला परेशानी हे आहे,
बरोबर आहे ना?
हा.
या रोडनं मालूम आहे का, रिक्षावाला अगर जाणार तर रिक्षावाला बी रोड जाऊ नाही शकत.
कंप्लेंट केलेली आहे.
बरोबर.
रिक्षावाल्याला बिचारायला तकलीफ आहे, पैदलवाल्याला जायचंय.
पण आता 20 तारखेला बटन तुमच्या हातात आहे.
लाल बटन आहे ना आपल्या हातात,
लालच
लाल
बस लाल बटन आपल्या हातात आहे आता, बिलकुल
हो का?
लाल बटन.
लाल बटन आहे आपल्या हातात आता. कारण का देऊ देऊ थकून गेलो.
लय नाराज दिसू राहिले तुम्ही पण.
अरे मी नाराज म्हणजे
2500 वोट नोटामध्ये गेले होते.
इकडून या ना, असे कॅमेऱ्यात आले पाहिजे ना.
2500 वोट जो नोटामध्ये गेले होते इंदोरमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, ते तुम्हाला वाडीमध्ये दिसणार आता hingana vidhansabhaमध्ये.
हा. नोटा
हो, दिसन तुम्हाला दिसन.
समीर भाऊने एवढा मोठा विकास केला आणि
अरे मी त्याचा नाही बदनाम करून राहिलो, त्यांना नाही बदनाम करून राहिलो.
नाही, ते नाही म्हणून राहिलो मी, पण आहे ना विकास.
मी त्याला बदनाम नाही.
पण विकास झाला आहे ना पण वाडीले.
वाडीचा मतलब नाही ना आम्हाला. आम्ही मेहनत कुठं करून राहिलो?
एवढा मोठा पूल झाला, किती मोठा पूल झाला.
अरे त्या पुलाशी काय आम्हाला जरूरत नाही ना पुलाशी.
पुलाचे मतलब नाही आम्हाला.
पूल नाही मतलब.
हे पहा.
हा रस्ता पाहिजे.
ह्या आम्हाला कमावता धन आमचं हे आहे. ट्रान्सपोर्ट कुणा कोणाला लाईनले आहे, ह्या लाईनला आहे. अर्ध तर चाललं गेलं लाव्याला. आणि आम्ही काय कमाव इथं? घंट्या साऱ्या सकाळचं येऊन बसलो आहे इथं सा एक रुपयाची पवनी पट्टा नाही आहे.
काय होते मग, कसं भागते काय मुलाबाळाचं शिक्षण आहे?
भैया आता पहा ना तुम्ही.
महागाई तर लय सस्ती आहे.
महागाई सस्ती नाही, महाग आहे.
कांदा किती आहे?
डिझेल काय भाव आहे?
किलो कांदा.
36 रुपये किलो तेल वर वाढवलं. हा.
तेलही वाढलं का?
36 रुपये किलो तेलावर.
एका गॅस सिलेंडर तर कमी केलं ना?
हा. कोण केलं कमी? 1100 रुपये सिलेंडर घेऊन राहिले आमच्याकडून.
1100?
1100.
आणि 2200 रुपये तेलाची पिपा.
भविष्य झाला का?
2200 केला.
2200.
मग अरे तर आम्ही गरीब तो मेलो ना.
गरीब मेले आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग हा लखपत.
हे सगळे जे आहे ना कामगार लोक आहेत, रोज आपली इथं गाड्या घेऊन येतात आणि इथं रोजी भेटली तर ठीक, नाही तर मग गाडी वापस घेऊन जातात.
हे बसलेला आहे आम्ही सकाळपासून
हे सगळे बसूनच होते हे सगळे.
मग
पण समस्या भरपूर आहे, महागाई भरपूर आहे, रस्ते नाही आहे, रोडमुळे यांच्या गाड्याही खराब होते, तोही झटका बसते. पण एकंदरीतच जे आहे विकास जरी झाला असेल पण मात्र वाडीचा जो ट्रान्सपोर्ट एरिया आहे त्यापर्यंत अजून विकास पोहोचला नाही आहे. त्याच्यामुळं हे सगळे जे चालक आहे नाराज आहे आणि आमदार चालक मालकच आहे तुम्ही लोक.
मालक बी आहेत सगळे. मी ड्रायव्हर आहे.
हा, चालक मालकच आहे. तर हे सगळ्या लोकांची नाराजी आहे, कारण रस्ता असणं खूप चांगलं आहे, कारण रस्ता जर नसला तर गाड्याचं सुद्धा नुकसान त्यामध्ये.
मला सांगा, माझी गाडी 500 किलो माल नेते
हो.
आणि मी उभाच राहीन. त्याचा 800 किलो जर माल जर असला तर ह्या रस्त्यानं तुम्ही जाऊन दाखवा. जाता का तुम्ही? तुमची कार नाही.
अश्रू आले आहे पण.
हा. अरे तर येणारच आहे ना.
झूम करून
तो तुम्ही केलंच नाही ना, काही तरक्कीच नाही केली ना.
झूम करा.
म्हणून म्हणलं तुम्हाला नाही मिळणार.
नाही, तुम्ही पण काका खूपच दुःखी दिसू राहिले, दुःखी दिसू राहिले.
हा. मग अरे मला करा लागते साऱ्या जनतेसाठी. लेबर आहे, सगळे आहे, ड्रायव्हर आहे, गाड्यावाले आहे, असं आहे.
हो, हो, हो.
का केलं? ज्याच्या हातात कोणाचं कोणीच नाही देत भाऊ.
सरकारही लक्ष नाही देत का याच्यावर?
इकडं पा, ज्याच्या हातात गेले पैसे त्याच्या हातातच गेले, बाकीचे खाऊन बसले. आपल्याला म्हणणं आहे का समीर मेघे भाऊला निवडून द्यायचं आहे, पण याची तरक्कीच नाही केली तुम्ही लोकांना, तर कसं निवडून द्यावं कोणाला? मला हेच नाही विचार समजत.
हे बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्हाला तर कोणी 500 किलो माल तर देणार नाही, नाही तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत राहू ना तर घरी गाडी न्याय लागते वापस.
क्या नाम है? रुको एक मिनट, एक मिनट. रोड रे कैसा रोड है?
ये रोड देखो ना, ये दुनिया के लोग पैसे कमा रहे, गरीबों के गाड़िया की नुकसान हो रही, वो कौन देख रहा?
तुम्ही थोडं समोर गेला होते. हाँ हाँ हाँ
साहब लोग बोलते माल यहाँ रख, तेरा टायर फूटे, तेरी गाड़ी टूटे, हमको मत बोल.
हाँ हाँ
ट्रैफिक में झगड़ा गाड़ी वालों का हो रहा, नोट कमाने वाले कमा रहे है कि नहीं?
हाँ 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 रास्ता खराब है, रास्ता खराब.
हाँ, ये परेशानी है, देखो ना ये. और जब अरे जब टैक्स नहीं भरे थे तो पूरे इसको हारको को उसको ताला मार दिए थे. आप कहाँ चले गए?
बराबर.
है कोई गरीबों के माँ बाप?
चुनाव है अभी, बटन तुम्हारे हाथ में है अभी.
हाँ? बटन हमारे हाथ में, गाड़ी का बटन हमारे हाथ में, वो क्या है चुनाव होने के बाद?
गाड़ी का स्टेयरिंग रहता हाथ में, बटन अभी है 20 तारीख को किधर में रहेंगे माहौल
हाँ, ये अभी चुनाव है, बटन हमारे हाथ में है, बाद में चुन के आए तो मटन तुम्हारे हाथ में है, हड्डियां तुम्हारे हाथ में है कि नहीं है?
अभी तुम्हारे हाथ में है. ये बात तुम्हारी भी नाराजी दिख रही सरकार के ऊपर में.
नाराज, अरे नाराजी नहीं है, मर रहे हम, क्या करेंगे सर? यहाँ मर रहे हैं अभी 25-30 साल से ये मर रहे अभी, देखो क्या है.
अच्छा अच्छा,
अभी अभी कुछ कांड होने दो ना तो अभी पुलिस आ जाती, अभी एक्सीडेंट कभी होगा, भिड़ गई गाड़ी गाड़ी.
हाँ हाँ हाँ.
पर ये जमाने से रोड खराब हो रहा है, ये जनता देख रही कुछ भी नहीं है. सांगू कोणाले महादुख मले, ऐसी बात है ये.
विकास तो बड़ा हुआ बोलते wadi का,
कौन विकास? अब विकास है कि क्या करेंगे आप, क्या करेंगे विकास है तो?
इधर में तो भकास ही भकास दिख रहा सर.
अरे भाई अभी तो तुमको सब मिलेंगे, जब विकास सर को मिलने को जाओ तो चौकीदार गेट पर रहता, साहब बाहर के बाद में आ जाना.
वो वाला विकास नहीं बोल रहे हैं, हम wadi का विकास बोल रहे हैं.
हाँ, अभी wadi का बोलो कौन सा बोला, हम पर जो बीतरी वो बता रहे हम पर जो बीतरी वो बता रहे 40,000 रुपये जोड़ी टायर है.
नाही, नक्कीच आहे, खरं आहे, कारण वाडीचा विकास झाला म्हणजे असं बोलल्या जाते, पण काही ट्रान्सपोर्टर एरियामध्ये जर आपण रस्ते बघितले ना तर दयनीय अवस्था आहे. थोडा रस्ता जाम नाही झाला पाहिजे. हो, चलो धन्यवाद आपका, आपकी आवाज हम पोहोचाएंगे जनता तक. तुम्ही पण स्कूटर आपले ऍक्टिव्हा ना इलेक्ट्रिक
आपल्या गाड्या दोन चार, हे रस्ता खूप खराब आहे, आपला रस्ता बनला पाहिजे.
बनला पाहिजे.
हा, हे आपल्या मेघे साहेबाला विनंती आहे, ते बनवून द्यावं आम्हाला.
आतापर्यंत तर मेघे साहेबच आमदार होते ना, आता निवडणुकीच्या वेळी विनंती करू राहिले का तुम्ही? आतापर्यंत काऊन नाही केली विनंती?
विनंती करा की प्रॉब्लेम खूप आहे ना, बरसातमध्ये पूर्ण पाणी वगैरे साचते.
हो, माय म्हणणं त्याचा आता विनंती आतापर्यंत केली असती तर झाला असता रस्ता.
झाला असता, पण आता आणखी करायला पाहिजे ना, आणखी तरक्की करायला पाहिजे ना काही ना काही.
अच्छा
बस हे अपेक्षा आहे आपली.
अच्छा अच्छा अच्छा. तुमची हो भाऊ, तुमची काय अपेक्षा?
तेच आहे.
रोड व्हायला पाहिजे लवकर.
रस्ते तर व्हायला पाहिजे, पण झालं नाही ना, याचं काय?
बघू ना ते काय करणार ते.
आता 20 तारखेला बटन तुमच्या हातात आहे.
ते तर बघूनच तर आहे तर.
पण आमचं जे सजेशन जो आहे, हे अगर जर नाही झालं तर त्याने काही
नक्कीच रस्ता पुन्हा दाखवूया आपण एकदा. हे रस्त्याला चालत चालत जातोय आम्ही. या रस्ता बघू शकता तुम्ही, हा झूम करून दाखवा. पूर्ण हा असा रस्ता आहे वाडीचा की म्हणजे पूर्ण हा जेवढा ट्रान्सपोर्टचा एरिया आहे, पूर्ण हा जो आहे म्हणजे अजूनही खडतड रस्ता आहे. पाऊस जर आला तर मात्र इथली परिस्थिती ते भयानकच होते. पण अजूनपर्यंत इथल्या स्थानिक लोकांनी, नेत्यांनी म्हणा की इथल्या आमदारांनी सुद्धा या रस्त्याकडे का दुर्लक्ष केलं, अशीच जनतेची मागणी आहे. तर नक्कीच आम्ही सुद्धा या समस्या काय आहे हे जाणून घेण्यासाठी वाडीमध्ये आलो होतो. पण वाडीच्या ट्रान्सपोर्ट एरियामध्ये एकदम दयनीय अवस्था आहे. लोकांची मात्र खूप मोठी नाराजी आहे याकडे. विकास करावा अशी त्यांची मागणी आहे. रस्ते झाले पाहिजे हीच त्यांची मागणी आहे, मोठा ट्रान्सपोर्ट एरिया असल्यानं. पण नक्कीच बटन आता 20 तारखेला तुमच्या हातात आहे. हे बघू शकता, हा ऑटो जो येत आहे ना आता, हे रस्त्यानं खडतड भागामधून असं येत आहे तो, बघू शकता हा रस्ता. तर आहे चालकांची सुद्धा मोठी या ठिकाणी, चालकांना सुद्धा मोठी कसरत करावं लागते या ठिकाणी. चालकांना सुद्धा मोठी कसरत करावी लागते, म्हणून नाराजी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसून आलेली आहे लोकांची. तर नक्कीच 20 तारखेला बटन तुमच्या हातात आहे. मतदान केंद्रावर जा आणि बटन दाबा. कोणाचीही दाबा ते आम्ही तुम्हाला सांगणार नाही, पण मतदानाचा जो अधिकार संविधानाने दिला आहे तो तुम्ही अवश्य बजावा. आणि 23 नोव्हेंबरला जो आहे hingana मतदारसंघातील आमदार कोण बनणार हे 23 नोव्हेंबरला स्पष्ट होईलच. तोपर्यंत बघत राहा WH news. Like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.